लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळत आहे की जयंतने जान्हवीची खूप काळजी घेतलेली असते. जान्हवी आजारी पडलेली असते आणि ती लवकर बरी व्हावी यासाठी जयंत जान्हवीची खूप काळजी घेतो आणि जयंतची काळजी पाहून जान्हवी पुन्हा आणि अजून जास्त जयंतच्या प्रेमात पडते. ती म्हणते की तू माझी आईबाबांपेक्षासुद्धा जास्त काळजी घेतो आहेस आणि म्हणून मला तू खूप आवडतोस. आणि जयंतला तर हेच हवं आहे की जान्हवीने तिच्या आईबाबांपेक्षासुद्धा जयंतवर म्हणजेच त्याच्यावर सगळ्यात जास्त प्रेम करावं. आणि त्यानंतर जान्हवी आता बरी झालेली आहे आणि ती घरातली सर्व कामं करू लागलेली असते. घरातली आवरावर करत असताना तिला एका फुलांच्या कुंडीमध्ये कॅमेरा सापडतो. त्यानंतर तिला थोडासा संशय येतो की घरामध्ये जयंतने कॅमेरे कशासाठी ठेवलेले असतील. त्यानंतर ती टी व्हीपाशी जेव्हा जाते तेव्हा टी व्हीपाशी तिला अजून एक कॅमेरा पाहायला मिळतो आणि जान्हवी थोडासा संशयाने विचार करते की जयंतने असे स्वतःच्याच घरामध्ये कॅमेरे का लपवून ठेवलेले आहेत आणि एवढे दिवस त्याने मला हे का सांगितलेलं नाही, याचा जान्हवी विचार करू लागते आणि ती ठरवते की जयंत आल्यावर आपण त्याला याच्याबद्दल जाब विचारायचा. काय जान्हवीला सत्य कळेल का?